शेकडो वर्षाची परंपरा यावर्षी सुद्धा पाळण्यात आली. या उत्सवाला गवळण उत्सव असे म्हणतात. दरवर्षी लक्ष्मीपूजनाच्या पाडव्याच्या दिवसापासून हा उत्सव साजरा करण्यात येतो. लाकडी काठ्यांपासून एक पालखी बनवली जाते. त्यामध्ये गोपालकृष्ण आणि गोमातेचे फोटो ठेवले जातात. ही पालखी झेंडूच्या फुलांनी सजवली जाते. पालखीसोबत गुराखी आणि गवळणच्या वेशातील स्थानिक कलाकार असतात. ते पशुपालन करणाऱ्यांना घरी जाऊन तिथे कृष्णाची गाणी म्हणतात, गवळण नृत्य करतात. मग पशुपालन करणाऱ्या घरातील गृहिणी पालखींची पूजा करतात आणि गुराख्यांचा सत्कार करून त्यांना रोख रक्कम तसेच कपड्यांची बिदागी व फराळ देतात. गौराई उत्सवाची परंपरा प्राचीन आहे. सध्याच्या यंत्रयुगात पशुधन पाळणारे कमी होत आहेत, पण तरी हा उत्सव आम्ही सुरूच ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. अशी स्वरचित साधी व मनाला भिडणारी गाणी गाऊन गवळण नृत्य करीत तिला डब, घुंगरू आणि बासरीच्या सुरांची साथ असे बाळबोध पण मनाला भिडणारी ही गाणी प्राचीन परंपरा कायम ठेवत आहे. या उत्साहात गवळण म्हणून सुरेश बगाडे, गजानन फटिंग, अरुण सार्वे यांनी भाग घेतला. दिवसेंदिवस पशुधन कमी महाग होणारा हिरवा चारा, कमी होत चाललेला मनुष्यबळ यामुळे गुरे पाळणारे शेतकरी कमी होत आहेत. त्यामुळे व्यवसाय संकटात आहे, पण आम्ही गुराखी बाणा जपत आहोत. गुराखी पशुधन पाळणे कठीण. विभक्त कुटुंबाने मनुष्यबळ कमी झाले तरीही तरुण शिकून नोकरीत झाले, त्यांना पशूंची देखभाल करणे नको वाटते. पशुधन पाळणे कठीण वाटते. गुरांच्या चराईपोटी पशुपालक दर महिन्याला रोख मोबदला देत असल्याने आता दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी मिळणारी बिदागी पण कमी मिळते. मात्र जे मिळते त्याला आम्ही समाधान मानतो. maharashtra24 करिता सचिन करडे, अमरावती.